आता चाललोय बाहेर, कारण उद्या जाणार आहे शिवायची ट्रिप.
हे व्हिडिओ ट्रिपच्या आदल्या दिवशीचे आहेत की जेव्हा आम्ही ट्रिपला जाण्यासाठी तयारी करत होतो.
तर ट्रिपला चाललाय, तर थोडंसं सामान घ्यायचंय. काय काय घ्यायचंय रे?
चीज, चष्मा.
त्याला गॉगल्स आणि थोडे चिप्स पाहिजे. त्याला मी सांगते की आपलं घरातले देते मी, पण नाही, मुलांना हे बाहेरचंच पाहिजे. चला मग आता बाहेर जाते आणि त्याला काय काय पाहिजे काय काय नाही ट्रिपसाठी ते घेऊन येते.
दाखवले पहिले काय रे शिवाय?
काय घेतोय रे?
झालं कोणता नाही.
मग घे ना कोण दुसरं घ्यायचं.
हा घे, ऑरेंज घे.
हा
हा लावून दाखव बरं मला.
काय घ्यायचं तुला?
बघू रे, लावून दाखव शिवाय. इकडे बघ ना. हा झाला रेडी.
ओके.
पमा तुला काय घ्यायचं? दोघं दोघं घाली म्हण, प्लीज द्या ना.
दोघं दोघं ही घ्यायची का? ही गाडी कितीला आहे रे?
नको पमा, आपल्याकडे आहे.
लुटायला बसला बरं का.
काय राहिलं घ्यायचं का रे?
ये दाखव ना.
काय घ्यायला आलाय हा?
हा
बरं शिवाय हे घे ना इथले. हे बाय इथलं घे, बघ हे घे. परमला पण तेच घेतो का? चिप्स नाही, बस झालं. परमला
दाखवले पहिले काय रे शिवाय?
काय घेतोय रे?
झालं कोणता नाही.
मग घे ना कोण दुसरं घ्यायचं.
हा घे, ऑरेंज घे.
हा
हा लावून दाखव बरं मला.
काय घ्यायचं तुला?
बघू रे, लावून दाखव शिवाय. इकडे बघ ना. हा झाला रेडी.
ओके.
पमा तुला काय घ्यायचं? दोघं दोघं घाली म्हण, प्लीज द्या ना.
दोघं दोघं ही घ्यायची का? ही गाडी कितीला आहे रे?
नको पमा, आपल्याकडे आहे.
लुटायला बसला बरं का.
काय राहिलं घ्यायचं का रे?
काय घ्यायला आलाय हा? बरं शिवाय, हे घे ना इथले. हे बाय, इथलं घे, बघ, हे घे. परमला पण तेच घेतो का? चिप्स नाही, बस झालं परमला.
Hi, hello, good morning. आता चाललोय. काय रे बेटा, बनवते ना मी.
संत्रा बनवला.
हां चल, आता चालले मी शिवायला स्कूलला सोडायला. तो चालला आहे ट्रिपला. कुठे चालला शिवाय? ट्रिपला. हे पोरगं कधीच उठत नाही बरं का लवकर. आणि आज 6 वाजेपासून मम्मी उठ ना, मम्मी उठ ना. का तर ट्रिपला जायची घाई होती त्याला. आता ना सोबत एनर्जी ड्रिंक पण द्यायचं आहे की तो ऊन आहे ना आता, मग हे नको व्हायला असं, त्याच्यामुळे त्याला आता एनर्जी ड्रिंक बनवते. चला तर मग दाखवते मी तुम्हाला शिवाय कसं पा किती डान्स करतोय बा, केवढा हॅप्पी तो ट्रिपला जाण्यासाठी खरंच. चला.
इथे मी त्याची ट्रिपला जाण्यासाठी बॅग पॅक करत होती की त्यांची ट्रिप जाणार होती एका रिसॉर्टला, त्यामुळे तेथे ते त्यांना रेन डान्स, स्विमिंग पूल वगैरे असे पाण्याचे खूप सारे ॲक्टिव्हिटीज होते, जेणेकरून तिथं तो ओला होणार. ओला झाला तर मग ते कपडे चेंज करण्यासाठी मी त्याला कपडे दिलेले होते आणि बॅग मागवत होती की जेणेकरून ते ओले कपडे असतील ना की ते ते बॅगमध्ये ठेवशील. आणि मग नंतर आम्ही आणलेलं काल थोडेसे त्याला पाकिट्स वगैरे, बॉडी लोशन, ते पण मी त्याला पॅक करून देत होते. तो तो घरातलं घेऊन जायला नाहीच म्हणत होता, त्याला घरातलं नको होतं म्हणून आम्ही स्वीट्समधून आणलेलं होतं. आणि ट्रिप म्हटले की मुलांना खूप असा उत्साह असतो, त्यांना फॅमिलीपेक्षा मित्रांमध्येच जायला जास्त आवडतं. हो ना शिवाय? आता शिवाय काहीच बोलणार नाही, शिवाय फक्त बघतोय की आम्ही सकाळी काय काय केलंय.
आता निघाले मी शिवायला सोडायला. शिवाय काल गेटला लॉक पण लावलं नव्हतं आपण बेटा. बघ ना, गेटला लॉकही नाही लावलेलं आहे.
तुला समजायला पाहिजे.
अं?
ते तुला समजायला पाहिजे.
हा, मी लॉक लावते का दररोज? चलावर शूज वगैरे घाल. तर शिवाय तर खूपच एक्सायटेड आहे जाण्यासाठी. चला.
बॅग ठेवली ना माझी?
हो, घेतली बेटा बॅग. चल ना, तू पळू नको, इथंच पळायला सुरुवात आहे. तिथं काय होईल तर हो तुझं. आत्ताच आले मी शिवायला सोडून. आता वाजत आले तरी 8. परम दादा कुठे गेला माहिती का?
दादा.
भूर फिलायला गेला, फिलायला.
आचू.
दादा फिलायला गेला.
लगाली.
गाली तुला जायचे का? दादा पाणी पाणी खेळायला गेला. दादा पाणी पाणी खेळायला. हो.
जाने जाने का मामा.
<laughs> तो विचारतोय मामासोबत गेलाय का? मामा नाही, कुल कुलमध्ये गेला पिलायला. तुला नाही नेलं त्याने. चला आता आवरते बा, सगळा पसारा पडलेला आहे माझा खाली. अजून चहा पण नाही पिलेला आहे. हा, बोल, काय बोलायचं तुला त्यांना? म्हण दादा गेला ट्रिपला.
दादा गेला ट्रिपला.
खेळायला गेला तो.
गेला.
परमला सोडून गेला. ये बा.
काय खायचे तुला? इकडे बघ, पप्पांना सांग.
पाणीपुरी खाऊ बाबा.
हो हो, जाऊ जाऊ आपण. हा, माझं काम झालं का हे लॅपटॉपचं की आपण जाऊ. हा,
काय
परमला पाणीपुरी द्यावं पहिले.
साधी पाणीपुरी घेतो, पाणीपुरी घेतो, पाणीपुरी घेतो.
परमला द्या पहिले, है ना पम्मा? खा.
खातो.
दिवसभर भेटला नाही तो दादाला. हे पाय केवढा एक्सायटेड आहे दादा आला म्हणून. दादा थकून आला का?
दादाला पहिले जेवण दे, झोपू घाल.
का बरं?
दादा खूप दमलाय.
परम कोण आलं?
दादाला, दादाला दादाला पकड.
दादा काय झालं रे दादा, थकला तू?
दादा दमलाय.
खूप खेळला का? खूप खेळला? ये चल इकडे ये. हा, तू परम भेटला नाही का दादाला? मग दादाला भेटला नाही? बसा दादा, बसा थोडस. थकली बेटा? हम्म? काय झालं ट्रिपमध्ये सांग बरं, काय काय केलं?
सांगितलं मम्मी.
सांगायचं मूड नाही, एवढं थकून गेला? सांग ना काय केलं? एन्जॉय नाही केला?
केलं.
मग स्विमिंग पूलमध्ये नव्हतं उतरवलं?
उडवलं.
मग किती थकून आली गो माझी बाई. दिवसभर होत फिरायला गेलेला होता हो ना? काय केलं सांग ना, काय खायला दिलं होतं तुम्हाला?
पहिले पावभाजी खाल्ली.
पावभाजी? अरे बापरे. मग
नंतर 2 वाजता आम्हाला नूडल्स दिले आणि गुलाबजाम दिले.
मग काय खाल्लं जास्त?
नूडल्स.
गुलाबजाम नाही खाल्ले?
खाल्ले नाही एक दोन.
आणि मग?
आणि मग लास्टला आम्हाला हे वडापाव आणि वडे.
वडापाव?
आणि वडे.
अरे बापरे, कोणते वडे खाल्ले?
आलूमध्ये नसतं का ते?
तो वडा? बापरे, चहा दूध नाही दिलं? बाई, भूक लागून गेली का मग?
म्हणून ते खातोय.
मग नको ना ते खाऊ, भाजी पोळी झाली ना आपली. हं? तुझ्या आवडती भाजी केली मी. तुला कोणती भाजी आवडते?
अंडा.
मग अंडा करी बनवली ना तुझ्यासाठी. मी म्हटलं माझ्याशिवाय दिवसभर नाही आलेला. ए माकडा, त्याला भेट ना. केव्हाच दादा दादा करत होता ना तू? मग ये ना इकडे. दादाकडे काय बघ, चॉकलेट. दादा चॉकलेट घेऊन आला तुझ्यासाठी. आता बघा, आता बघा कसं येईल तो. बघ बघ बघ. चल त्याला पप्पी दे पहिले, वर चढ.
पप्पी दे.
थांब, तू इथंच बैस. वर ये तू, वर ये, चल. दादाला पप्पी दे.
पहिले पप्पी दे, पप्पी दे.
ओ बाबले, बस ना, कशाला बस ना. हा, त्याला भेट, त्याला असं भेट.
किती बेकार आहे. एक पप्पी दिली तर दुसऱ्या पप्पीला लगेच म्हणतो बस ना. Thank you कोण म्हणेल? परम, ए thank you म्हण दादाला. Thank you बोल. तू काय खायला गेला तर सांग दादाला, काय खाल्लं तू? पाणीपुरी. एवढी कॅडबरी नाही मला, चला मला पण थोडीशी द्या.
थांब
चला थोडीशी मला पण द्या. एवढीच नाही नाही एवढी
थांब रे, देतोय.
परमला दे. मग कुठे कुठे डिकेत लॉन्सला पण गेलो ते जैन मंदिर. मग कुठे घेऊन गेले?
पार्ले फॅक्टरी.
पार्ले फॅक्टरी काय होतं तिथं?
पार्ले बनवतात तिथं.
पार्ले बिस्किट. मग काय काय पाहिलं तिथं?
मूवी दाखवली. त्या मूवीमध्ये असं होतं की कोणते कोणते चॉकलेट बनतात ते.
असं होतं. त्यांनी सांगितलं का चॉकलेट खा बिस्किट खा असं म्हटलं होतं? मला वाटलं ते तुम्हाला भाजी पोळी जेवायला देतील. वीरने काय आणलं होतं?
मी नाही कमी चाललो होतं.
चल मग आता फ्रेश हो, तोंड हात पाय धु, भाजी पोळी खा, झोपून घे. हा हे बदल कपडे का बरं बदलले? स्विमिंग पूलमध्ये मस्ती केली का? स्विमिंग पूलमध्ये उतरवलं होतं का? रेन डान्स,
दोघं.
रेन डान्स पण होता का? खूप उड्या मारल्या का? ॲडव्हेंचर काय होतं?
ते असं हे असतं का ते असं काहीतरी चढून जायचं असं असतं.
ते होतं का? अजून काय काय होतं? अजून काय काय मज्जा केली?
तो नुसता घाबरायचा. ते असे टायर असतं खाली, त्या बांधलेलं असतं, जी झिपलाईन असती, त्या पकडून जायचं होतं. हे बाई असं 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 आलेचा, त्याच्यामुळे माझा डिसबॅलन्स झाला नाही तर मी पडला नसतो. मी पण खाली चाललो गेलो, मग परत आलो वरती.
<laughs> बाकी
त्याला होतच नव्हतं. सरांनी त्या काकांनी त्याला विचारलं होतं की ते ऐसे होगा क्या, आणि गेलं गेलं लगेच रडायला लागलं, मुझसे नहीं होगा, मुझसे नहीं होगा.
कुठे रडत होता?
ते टायर वरती ते असं चालून जायचं असतं ना.
हा ते. अरे वा, माझी बाई कशी खेळून आली, किती मज्जा करून आली. आणि हा घरीच होता. परम, तुला दादाची आठवण आली होती ना? हे लगेच पकडा पकडी खेळू. तुला आठवण येत होती दादाची? अगं अगं अगं, चल मग आता ब्लॉग एंड करून टाकू. चला आता आलाय आमच्या शिवाय ट्रिपवरून. आता शिवायला मी मस्त जेवायला देते आणि झोपवून देते.
नो रे.
आ परम, ते नको शिवाय मारू नको. परम दादा आत्ता आला ना बबडी.
बाय गा, कसं दिवसभर शांत बसला माहिती का शिवाय तो. तो काहीच मस्ती करत नव्हता. हा खेळेल तुझ्यामध्ये, खेळेल दादा, खेळेल थोड्या वेळाने. हा त्याला जेवण करू दे ना पहिले दादाला. तू कसं जेवण केलं? कसं असतं ना, दिवसभर भाऊ दिसला नाही का भावासाठी वेडा होऊन जातो माझा परम. चला ए परम चल, आजचा ब्लॉग इथंच एंड करू.
थांब, मला हात पाय तोंड
चला चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
दे पण पण जा, पण जा.
Bye bye, good night.